मला एक नंबरची बैल विकण्याचा फार आवड आहे पहिल्यापासून.
Okay
ओके.
ओके
हा, तर त्याच्यामुळे मी तो बैल तीन लाख एकावन्न हजारला ऐकला, दुसरा एक दोन लाख एकावन्न ऐकला.
ओके ओके.
म्हशामध्ये माझा नंबर आला.
मेस आणि इथे ना जेवण बनवतात.
कचुरी.
काय बनवले आपण?
मुगाची डाळ, शेकटाची शेंगा,
हा हिला
ओके.
फ्लावर.
रविवार ना भाजी.
शर्यतीसाठी बैल आहे. कुठल्या जातीचा दादा?
म्हैसूर.
म्हैसूर जातीचा आहे. आणि हे बघा एक नंबर. वीरेन हात का, वीरेन हात कर, हात कर, हात कर. हे बघा एकदम अग्रेसिव्ह आणि मस्ती आहे बघा. साडेतीन लाख रुपये क्वालिटीचे आहेत बघा.
साडेतीन लाखाचा बैल असणार.
नजर नाही लागण्यासाठी असतो दृष्टमान.
ओके, म्हणजे बैलाला नजर ना लागण्यासाठी.
हा, हे काळ्या मणी असतात ना, याने नजर नाही लागत बैलांना.
ओके, हा हा ओके. आणि कितीला कितीला आहे?
बघताय खरेदी.
झालेले खरेदी झालेले आहे का? कितीला? तीस हजार.
एन्जॉय म्हणजे कितीला पडला एक बैल?
आणि कुठे? ओके
एक पंच्याहत्तर सहाशेला घेतला
पंच्याहत्तर सहाशे. आणि दुसरा?
ओके.
आणि एक शहात्तर सहाशेला घेतला.
तर नमस्कार मंडळी, mi panvelkar या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी आज आपण आलेलो आहोत म्हणजे mhasa यात्रामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे ना सर्वात एक नंबरला म्हणजे mhasa yatra आणि इथे आहे ना सर्वात मोठा bail bazar भरतो. आणि चला म्हसासर देवाचं दर्शन घेऊया आणि करूया व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी आता तुम्हाला दाखवते ते म्हणजे mhasa यात्रामध्ये असणारी गर्दी. तर चला आता दांडा वरती करतोय आपण आणि आपल्यासोबत आहे तो म्हणजे आपला मित्र, पाहू शकता. मंडळी आता आपण आहे ना बैल बाजारमध्ये चाललोय आणि इथे दोन्ही साईडला गर्दी बघताय आणि धुली पहिल्याच दिवशी बघा धूल किती उधळते. कुठला तू? कुठून?
मसा मसाज.
म्हशाचाच.
मसाज.
आणि आपला bail bazar किती दिवस असेल?
दोन दिवस.
दोन दिवस. इथे बघताय लेडीज मंडळी टोपल्या बिपल्या हे बघा सगळे इथे वस्तू आहेत. मग आता आपण कुठे चाललो? bail bazar. आणि इथे बघताय तर मंडळी म्हशाचा bail bazar आता तुम्हाला बघायला भेटते. हा बघा bail bazar. तर मंडळी समोरला बघताय
एक साईड घे रे.
कुठली जाते आपली बैलाची?
हा खिलारमध्ये मोडतो.
खिलारमध्ये जर्सी.
जर्सी क्रॉस आहे.
अं, कसं आहे, आझाद आहे का किती दाती आहे?
आदात आहे, आदात.
आझाद आहे का मंडळी? आझाद म्हणजे बिनदातांचा. आणि अं, कशी जोडी आहे?
हा द्यायला देऊ वीस हजार.
वीस हजार.
हम्म.
वीस हजार जोडी असणार.
ओके, सिंगल आहे ना?
हा सिंगल.
सिंगल आणि किल्लार जात आहे ना
सिंगल वीस
हा खिलारमध्ये जर्सी क्रॉस आहे.
मंडळी? किल्लार जात आहे आणि सिंगल आहे.
जर्सी क्रॉस.
किल्लारमध्ये जर्सी क्रॉस.
क्रॉस आहे.
ओके. आणि हा
हा आहे आपला.
किती असेल, किती महिन्याचा आहे?
हा बारा तेरा महिन्याचा आहे.
बारा तेरा महिने.
बारा तेरा महिन्याचा. आणि का कुठली जात आहे?
हा खिलारमध्ये मोडतो जरा म्हैसूरमध्ये.
म्हैसूर.
हम्म.
मंडळी खिल्लारमध्ये म्हैसूर.
क्रॉस आहे.
आणि बघा मस्त असा कलर आहे. हे बघा, खास शर्तीसाठी आहे का?
याची काय असणार आहे?
हा शर्तीसाठी.
याची काय असणार आहे कॉस्ट?
याची आपण द्यायला देऊ पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. ओके.
आणि हा बघा त्याच्याहून थोडी हाईटला आहे आणि दिसायलाही एकदम शुभ्र आहे.
हा दुसरा आहे असणार.
अं, कुठला आहे?
हा बघा, पाहू शकता.
हा खिलार धनगरी.
खिल्लार धनगरी.
धनगरी.
आणि अं, कसं आहे वय आपला, मै किती महिन्याचा?
यो असेल सोळा सतरा महिन्याचा.
सोळा सतरा महिन्याचा.
सोळा सतरा महिने.
कितीला देण्यात येईल
हा तीस हजारला देऊ आपण.
मंडळी?
तीस हजार.
तीस हजाराला. आणि हे बघा, याला समोरच्या ना लॅम्पी मारलेली आहे.
तीस हजाराला असणार आहे तुम्हाला.
हे बघा, लॅम्पीचा हा आजार आहे ना, झाल्यानंतर हे बघा बैलावर असे हे येतात, शिंद्यासारखे डाग येतात.
हा बघा. मारलेले आहे.
हा कुठला आहे?
हा म्हैसूरमध्ये.
म्हैसूरमध्ये. आणि कसं आहे वय?
हा याचे वय असेल साधारण दोन वर्षाचे.
दोन वर्षाचा आहे, पाहू शकता तुम्ही.
दोन वर्षाचा आहे बघा. आणि समोरला
कसा असणार आहे हा?
हा आपण देऊ चाळीस हजारला देऊ.
चाळीस हजाराला भेटणार आहे तुम्हाला.
चाळीस हजाराला आहे बघा.
आमचा पण घ्या ना एक फोटो आता.
ओय बा थांब बाबा थांब. <laughs> कुठून आले आपण?
आमचा पण फोटो घ्या. आम्ही नेरशी आलो.
नेरळची.
हां, mhasa जत्रासाठी.
खास कशासाठी म्हसा जत्रेमध्ये बघायला का खरेदी करायला?
नाही, खरेदी करायला आलोय, बघायला पण आलोय.
ओके, मग आता आपण काय खरेदी करणार आहोत?
काय नाही, बैल ओपले आता आम्ही आम्ही
तुमचेच आहेत
अच्छा, म्हणजे घेऊन आल्या का तुम्ही?
आता खरेदी करणार.
ओके, तर आता काकांच्या सोबत आपण जाऊ, बघूया कसे खरेदी कर. त्यांना खाना वगैरे देत आहेत बघा टाइम टू टाइम. हा कुठला खाना असेल?
हा गावाचा आहे, बरडा आहे.
गावाचा भरडा आहे आणि पूर्ण टप भरून दिलेला आहे. चला आता आणखीन पुढे बघूया. मित्र, तो समोरचा कुठला आहे? त्यांचा आहे का? ते आणखी जसं जसं पुढे जातो ना तसं तसं आपल्याला bail bazar आहे ना बघायला भेटतोय. वरचा नजारा दाखवतोय तुम्हाला. मंडळी इथे खरेदी चालू आहे.
चौतीस पाचशेला घेत असलं तर तुम्ही घ्या, नाही तर अजिबात आडणे करू नका.
तेहतीस पाचशेला खरेदी, म्हणजे बैलाची बोली आहे.
नाही परवडत, नाही परवडत, नाही परवडत, नाही दादा परवडत, नाही परवडत बैल नाही परवडत.
चौतीस पाचशेला बैल पण पाहू शकता. खरेदी चालू
अहो मला तेवढं नाही जमत, नाही जमत.
हे बघा बोली चालू आहे.
अहो, परवडत
बैल पण पाहू शकता तुम्ही. हा बघा.
दादा कुठली जाते? हे बघा बैलाची बोली चालू आहे.
अहो नाही ना, नाही ना, केलं ना कमी. तेवढ्याला मा- नाही जमत दादा. अहो तुम्हाला अ- अडीच हजार मी कमी केलं, मी सांगलं तेवढं. मी पन्नास सांगितलं, त्या मुलाचं चाळीस.
इथे आले आले आहे ना, आता तीन दिवस बाजार असल्यामुळे आहे ना फटाफट बोली करतात. कोणी शर्तीला नेतो, कोणी बैलाला बैलगाडीला झुकण्यासाठी, हे बघा शेतीच्या कामासाठी, कोणी छकड्या पलवण्यासाठी म्हणजे शर्यतीसाठी. हे बघा आता थाप देण्यात येणार आहे. हे बघा पैसे हातात दिल्यानंतर त्याच्यावर फटका देण्यात येईल. फटका म्हणजे थाप देण्यात येईल.
नाही होणार, गाठा नाही जाणार मी. नाही होणार, नाही होणार, तेवढा नाही. मी चौतीस पाचशेलाच बैल देणार आहे.
हे बघा चौतीस पाचशेला म्हणजे चौतीस हजार पाचशेला बोली आहे.
नाही, तो माझा आहे. नाही, पण ते जास्त बोलतो मी मला नाही परवडत परवडत खिलारमध्ये.
बैल कुठला आहे, कुठल्या जातीचा आहे? खिल्लारमध्ये. आणि किती महिन्याचा आहे?
खिल्लारमध्ये एक मिनिट आहे का?
तो असेल वर्षाचा असेल,
हे पहिल्यासून घेऊ, दोघं घेऊ,
वर्षाचा.
वर्षाचा असेल,
दोघं घेऊ.
ओके.
वर्षाचा असेल.
एक मिनिट आहे, एक मिनिट.
एक वर्षाचा ना?
बैल आहे.
हा, वर्षाचा.
किती हो?
वर्षाचा.
दुसरा आहे, दुसरा आहे.
एक वर्षाचा बैल आहे का?
दुसरा आहे.
दुसाई, दुसाई जातीचा.
एक वर्षाचा बैल आहे. आ, कुठल्या जातीचा बैल आहे?
खिलारमध्ये आहे.
खिल्लारमध्ये दुसाई आहे.
खिल्लारमध्ये बैल आहे. एक वर्षाचा बैल आहे, बघू शकता तुम्ही.
आणि कशी बोली आहे आपली?
हा, हे मालक आहेत बैलाचे.
सांगायला पन्नास हजार आहे, घ्यायला पस्तीस हजार बोललोय त्यांना मी.
ओके
पस्तीस ला तुम्ही फायनल बोलले का?
ओके. हो मंडळी, जी आत्ता बोली चालू होती ना त्यात पहिल्याचीच बोली चालू होती. आणि या समोरला बघताय तुम्ही, तर आणखी आहे ना आपण पुढे. दादा कुठून आले आपण?
कर्ज तोडून,
कर्जत. मंडळी कर्जत म्हणजे पनवेलवरून आले आहेत आपल्या.
कुठून आले तुम्ही?
कर्ज तोडून.
कर्जतवरून आले का?
ओके, तर चला आणखी बघूया. अरे अरे गुलाब टाकलेला गेलेला आहे का?
हा, तो गेला नाही.
कितीला गेला तरी? मंडळी असा जर बैलावर गुलाल पडलेला असेल ना तर तो बैल गेलेला आहे.
आता एक मिनिट आहे का?
एक मिनिट. नाही, चौतीस पाचशे. मी पाचशे कशासाठी घेतोय तुम्हाला सांगाल नंतर. मला पाचशे पाहिजे नसते, मी बांधला तरी मी पाचशे घेणारच आहे ते.
चला असू द्या, एक मिनिट. कि- कितीचा व्यवहार झालाय ऐका, किती तुमचा किती आहे लास्ट फायनल आणि तुमचा काय?
चौतीस पाचशे. दिले आम्ही चौतीस पाचशे दिले त्यांना.
चला तुम्ही एकदम व्यवहार झालेला आहे. चला चला पटापट थाप मारा आता बैलावरती, पटापट.
चला दादा गुलाल थाप मारूया.
चला, व्यवहार झालेला आहे, खुश झालेले आहेत मालक.
मंडळी इथे आहे ना थाप मारतात. हे बघा थाप मारलेले, अशी थाप मारली जाते.
झालेला आहे. वा जबरदस्त.
आता आहे ना याच्यावर गुलाल टाकण्यात येणार आहे.
गुलाल टाका, गुलाल टाका आता, गुलाल आणा, गुलाल आणा.
<laughs> या गुलाल आणा गुलाल. मंडळी पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला खरंच मजा येणार आहे. कारण बैल बाजार आपण पूर्ण दाखवणार आहोत. कशी थाप मारली जाते, कशी बोली केली जाते बैलाची आणि कशी खरेदी केली जाते, बैल शेतीसाठी नेला जातो की शर्तीसाठी, ते सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे.
अं, मालक कोण आता बैलाचे? आधी हे मालक होते, बैलाचे मालक कोण आहेत?
दादा कुठून आले आपण?
यांनी बैल घेतलेला आहे तो. कुठून आले तुम्ही? कुठून आले?
ओके. आणि आता नंदी तुम्ही नेणार आहात शर्तीसाठी का शेती कामासाठी?
पालघरवरून आले का?
शर्यतीसाठी का? ओके.
खरेदी नाही का? कुठल्या ग्रुपचा सांगू?
बादशाह ग्रुप पन्नास साठ.
बादशाह ग्रुप पन्नास साठ,
बादशाह ग्रुप पन्नास साठ. ग्रुपचं नाव बादशाह आणि
बादशाह ग्रुप पन्नास साठ.
पन्नास साठ शर्यतीसाठी बैल नेणार आता.
पन्नास साठ.
इथूनच याला आता वाढ कर.
हे बघा बैलाची बोली वगैरे झालेली आहे, थाप मारतात. <laughs>
वासरू एक नंबर आहे, तुला सांगतो.
भाऊ आठ लागले आपल्याला घरच्यासाठी पाहिजे.
असू दे, मी सांगतो तुला, सतरा शंभरला घे जा.
सतरा शंभरात होईल.
तुम्हाला का
थाप देतात बघा, हे बघा थाप दिलेली आहे.
सोळा पाचशे.
मित्र नाव काय तुझं?
ऋषिकेश शेलार वालकर.
ओके, कुठून आला? मग आता हा जो तुम्ही नंदी घेतलाय कशासाठी घेतलाय, शेतीसाठी का शर्यतीसाठी?
आपल्या घरच्यासाठी, नाद फक्त नादासाठी घेतला.
ओके ओके. आणि अं, क- कितीला घेतला?
आपण सोळा पाचशेला घेतला.
ओके, सोळा पाचशेला घेतले. अं, कुठली जातीचं?
हा खिलारीमध्ये
खिल्लार.
खिलारी.
आणि कसं आहे, आझाद आहे का? मंडळी आझाद आहे आज. ओके, हे बघा दुधाचे दात आहेत, अजून आझाद आहे. मंडळी हे बघा भरपूर असे बैल आहे तिथे. तर चला आता प्रत्येक आहे ना ठिकाणी जाऊन आपण बोली बघणार आहोत.
मित्राचं नाव काय आहे?
जय भंडारे.
अं, कुठून आलाय?
वाकस.
तो हा हा बैल आहे का तुमचा?
आणि हा बघा इकडं बैल आहेत.
कितीला विकायचा?
हा पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
किती अं, कुठली जातीचं आहे?
खिल्लार आहे.
खिल्लार आहे का?
खिल्लार.
ओके, आझाद आहे का?
खिल्लार आहे, आझाद असणार आहे,
आझाद आहे. किती महिन्याचा आहे?
हे वर्षाच
वर्षाचा.
वर्षाचा आहे.
आणि खास शर्यतीसाठी आहे का शेती?
शर्यतीसाठी खास.
शर्यतीसाठी. हे बघा मस्त कृष्ण धवल म्हणजे पांढरा बैल आहे बघा मस्त. थोडासा हे वाजून दाखव.
जुनी झाले ती खाली गेले.
गेले का? आवाज नाही येणार?
वाजव तरी पण ट्राय कर.
बघ ट्राय कर.
नाही वाजणार. राहुल वाजव.
आणि हा जो बघताय खास शर्यतीसाठी रेडी असलेला बैल बघताय. बाबा आपलं नाव काय?
सोमनाथ सुरोसे, नेरल निकोप,
कुठून आले आपण? नेरल निकोप म्हणजे कर्जत मधून आल्यात. आणि हा कुठल्या जातीचा आहे?
खिलार.
खिल्लार जातीचा नंदी आहे. आणि कितीपर्यंत जाईल?
हा जाणार पंचावन्न हजारापर्यंत.
आणि अं, किती वर्ष झाले का याला?
याला वर्ष झाले साडेतीन वर्षे.
साडेतीन वर्षाचा आहे बघा. आणि खास शर्यतीसाठी दिसतंय बघा.
साडेतीन वर्षाचा आहे.
पिस्टन नाव आहे त्याचं.
पिस्टन नाव आहे नंदीचं. हे बघा आता तो चारा खाते. चला आणखीन आता आपण अं, नंदी बघूया.
इकडं मालक आहेत आणि इकडं
आणि समोरला बघतोय मालक. दादा नाव काय तुझं? मोनेश्वर शेनावने. फायनली तीस हजार रुपये. आणि आता आपण आहोत ते म्हणजे mhasa जत्रेमध्ये आणि पूर्ण आहे ना bail bazar बघणार आहोत.
पंधरा महिन्याचं वासरू.
तर चला आता आणखीन आपण बैल बघणार आहोत. तर चला ही सुरुवातच आहे, पूर्ण व्हिडिओ बघा, सर्व तुम्हाला बैलांची माहिती वगैरे. आणि खास छोटी छोटी बैल आहेत ना शर्यतींसाठी घेतात. तर चला आणखीन बघूया.
जेवायला करायला बसलं.
हा
मित्र तुझं नाव काय? प्रथमेश. आणि इथे ना जेवण बनवतात.
प्रथमेश बसलेला आहे, जेवण बनवतात.
काय बनवले आपण?
मुगाची डाळ, शेकटाची शेंगा,
हा हिला
ओके,
फ्लावर.
रविवार ना भाजी
शनिवार दा.
शनिवार उपवास का? मग शनिवारी उलट मटन बिटन पाहिजे.
हे बघा
मटन नाही, मटन तिकडे. तुम्हाला भाजी बघायची का?
मटन तिकडे आहे का?
हे भात आहे,
हे बघा, ही भाजी असणार आहे.
भात होतोय का?
भात घातलाय,
भात घातलाय.
आणि या टॉपशी मध्ये काय आहे?
थांबा, भाजी दाखवतो.
थांबा, आता आपल्याला भाजी दाखवतात. थांबा, बघा मजा बघा. हे बघा, हीच मजा आहे. उरणचा विरेन आणि मी panvelkar.
हे बघा, शनिवारची भाजी आली,
हे बघा शनिवारची भाजी मस्त.
फुल रस्सावाली भाजी आहे.
हे बघा मस्त.
हे बघा, डाल आहे मस्तपैकी, शेंगा बिंगा टाकल्या आणि बटाटा आहे.
हा एक नंबर शिंगा बिंगा टाकले आणि गाडा बनवले, एक नंबर.
एक नंबर.
कसं आहे भाजी?
हीच मजा.
आज वरपा जास्त जाईल.
दादा, आपली म्हशाची जत्रा ही तिथीवर भरते का तारखेवर भरते?
नाही, ते पौर्णिमा ते पौर्णिमा.
पौर्णिमा ते पौर्णिमा, म्हणजे पौर्णिमा ते अमावस्या.
पौर्णिमा वर्षातून एकदाच पौर्णिमा, आमोशा, पंधरा दिवस जत्रा असते ही पूर्ण.
ओके. आणि प- आपली जी mhasa jatra आहे किती वर्षापासून आपण?
ही म्हणजे काय ते म्हसोबाची जत्रा म्हणजे ते आता एवढे याच्यात कोणी इंचू काटा कोणत्या का चावल्याला आज परत नाही एवढे.
ओके, म्हणजे पूर्ण पंचकृषी, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात बोललं तर एक नंबरला जत्रा आहे का?
हा, महाराष्ट्रातली मोठी जत्रा, एक नंबर
ओके मंडळी, पूर्ण भारतामध्ये आहे ना म्हशाची जत्रा एक नंबर आणि साजगावची दोन नंबर.
भारतामध्ये दोन नंबर.
ओके.
काका, तुमचं नाव?
मनोहर शेलवले,
हा,
कुठले तुम्ही?
निकोप.
निक.
निकोप म्हणून. तर चला, शिस्त आहे.
ओके काका, thank you. हा बघा मंडळी,
हे बघा चिकन,
एका बाजूला भाजी, एका साईडला चिकन.
हा बघा चिकन पाहू शकता.
काका, नाव काय आपलं? ओके. आणि हे बघा मस्त असा चिकन बनवतात.
गावठी कोंबडी आहे का?
गावठी कोंबडी.
आणि हा आपला कुठल्या पद्धतीत तुम्ही चिकन बनवता?
गावठी कोंबडी आहे, एक नंबर.
आज सुका रस्सा चिकन.
सुका रस्सा.
सुका रस्सा चिकन.
हा,
ओके.
खावाला किती जण असणार आहेत?
खावाला आम्ही फक्त सहा जण आहेत.
सहा जण असणार आहे.
सहा जण.
हा,
हे बघा घाटा मारतात, घाटा मारून दाखवा.
हा बघा,
हे बघा, यालाच बोलतात मेजवानी आणि मज्जा. हे बघा मस्त चुलीवरचा जेवण आहे मंडळी.
पांढरा रस्सा
पांढरा रस्सा चालू आहे.
तांबडा पांढरा रस्सा बोलतात याला.
बघा, पक्कड पण आमची कशी आहे.
हे बघा,
वाढलं चिकन मग
शिजतंय ना?
होते होते होते.
शिजू दे.
नाही, आम्ही अर्धा किलो.
हे बघा सर्वजण कोयता इथे. मित्रा कुठून आलास? कुठून आलास? हा, विरार. विरारवरून खास आहे ना कोयत्या सुऱ्या वगैरे सर्व घेऊन आले. कितीला कितीला आहे?
हे भावा एक अडीचशे,
डाक कुठला? ह्यो कितीला आहे कोयता?
हे साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपयाला आहे बघा.
आंध्रावाला असणार आहे, आंध्रावाला मोठा असणार आहे.
हे बघा. आणि हा नॉर्मल अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
आणि काती
का ते ते पण अडीचशे,
अडीचशे अडीचशे रुपयाला आहे का सर्व? आणि ते कुऱ्हाड अं, आणि तो पंजा शेतीचा दीडशे रुपयाला आहे बघा.
सहाशे रुपये, ते दीडशे रुपये.
हा बघा, आंध्रावाला सुरा असणार सुरा आहे.
तर चला आता इथून पुढे आहे ना बैल बाजार भरलेला आहे पूर्ण, आपण कव्हरअप करणार आहोत.
हा बघा,
तर चला पुढे बघूया.
बघा, साडेतीनशे असणार आहे.
हे बघा सर्व इथे आहे ना. कुठून आले आपण?
हा पण पाहू शकता.
गोराई.
गोराई.
गोराई मुंबई.
मुंबई.
ओके. खास म्हशाची जत्रा म्हणजे खरेदी करण्यासाठी का बैल बाजार बघ खरेदी करण्यासाठी काय बैलांचे म्हणजे बैल खरेदी करण्यासाठी आल्या.
खरेदी करण्यासाठी. बैलाचे शौकीन आहो आम्ही.
हा हा बैल.
ओके. कशासाठी, शेतकामासाठी का शर्यतीसाठी?
शर्यतीसाठी.
ओके. तर चला आता आणखीन बघूया आपण पूर्ण बैल बाजार आहे ना.
शेतीला पहिला आम्ही पहिला शेतीला जनावर नेत, आता ट्रॅक्टर आले, आता शेतीला वापरत नाही.
ओके ओके
एक दोन शर्तीसाठी नेतो.
ओके.
गोराई बीचला शर्ती होता ना आमचा.
आपलं नाव काय?
अँथनी रॉड्रिक.
अँथनी रोट्रिक. आणि खास आहे ना bail bazar बघायला आले तर म्हणजे म्हशाचा. तर चला आता आणखी पुढे बघूया. मंडळी हे बघा बैलांसाठी आहे ना, हे बघा चाबूक वगैरे सर्व आहे ना मटेरियल आहे. दादा कुठून आले आपण?
आम्ही भिवंडीवरून आलो, टेंभवली.
भिवंडी टेंभुर्ली गावामधून. ओके. आणि खास कशासाठी ब म्हस?
आम्ही खास इकडे बैल बघण्यासाठी आणि जत्रेची एक मजा घेण्यासाठी.
उरणचा वीर आहे जसं मी panvelkar.
ओके, म्हणजे शर्यतीसाठी बैल घेता का आपण?
हा, शर्यतीसाठी.
ओके, म्हणजे शर्यतीचे आहे ना शॉकिंग आहेत. तर आता आहे ना आपण हे बघा दादा कसं आहे
कोणता वाला?
हे सांगा जरा, ह्याला काय बोलतात?
हे सगळे आपल्या गळ्यातल्या माळी आहेत बैलांच्या.
बैलांच्या गळ्यातले माली बघताय आणि वेगवेगळ्या आहे ना क्वालिटीचे आहेत बघा.
हे नजर नाही लागण्यासाठी असते दृष्टमाळ.
ओके, म्हणजे बैलाला नजर ना लागण्यासाठी.
हा, हे काळ्या मणी असतात ना, याने नजर नाही लागत बैलांना.
ओके, हां हां. ओके. आणि कितीला कितीला आहे जरा सांग.
हे सगळे वेगवेगळे रेट आहेत दादा. याचे दीडशे रुपये जोडी आहे, म्हणजे दोन आहेत दीडशेला, हे पण दीडशेला आहे, ही दोनशेला आहे, ही पण दोनशेला आहे.
ओके ओके ओके
आणि बाकी हे सगळ्या मोरकी, वेसणी वगैरे.
ओके. आपले
जोडी असणार आहे का सिंगल असणार आहे दादूस?
जोडी जोडी.
बैलाचा कासरा कितीपर्यंत आहे आपल्याकडे?
जोडी असणार,
बैलांचा कासरा जो नॉर्मल वाला आहे ना सुताचा, तो ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि त्याची वाढता वाढता दीडशे पर्यंत.
जरा दाखव आपल्याला डेमो.
तो ऐंशी वाला एकदम हलक्या क्वालिटीचा असतो आणि हा जो आहे ना तो दीडशेला सिंगल आहे, म्हणजे तीनशेला जोडी आहे.
ओके,
डबल असणार आहे, दोन असणार आहे.
डबल असणार आहे. ओके. आणि गा घुंगरू वगैरे आहे का मोठं वगैरे काय?
हा हलके असणार आहे. याच्यात अजून अं,
घुंगरूमध्ये हे येतील मग अं, मोरक्या.
ओके. आणि चाबूक वगैरे दाखव ना आपल्याला.
मोरके असणार आहे.
चाबूक, चाबूक आई,
मंडळी हे बघा चाबूक वगैरे आहे.
चाबूक दाखव ना
थोडा डेमो दाखवशील आपल्याला?
बाब. चाबूक मला पण वाजवता येत नाही, ते माझ्या आजोबा वाजवतात.
थोडा ट्राय कर ना.
काय
बेटा तुला येतो वाजवता? हे बघा थोडा ट्राय करते, त्याला वाजवता नाही येत. हे बघा अशा प्रकारे वाजवला येतोय पण त्याला वाजवता येत नाही. तर चला आता पुढे बघूया.
हा चाबूक आहे दादा.
आहे का का हाय ले हाय लेवल पण असणार आहे याच्यामध्ये साबण?
नाही, हा चांगल्या क्वालिटीचा ना, आपल्या कंपनीचा आहे.
हो, तीनशे रुपयाला असणार आहे.
कंपनीचं आहे का?
ओके दादूस, नाव काय आपलं?
ओके, तीनशे रुपयाला आहे.
रोनक सरळगाव.
कुठला दादूस? ओके, thank you दादूस.
सरळ. तर चला आता पुढे बघूया.
कुठून आले आपण?
आम्ही दिघाशीवरून, अंबाडी वजश्री.
आंबाडी दिघाशी. आणि खास करून आपण bail bazar बघण्यासाठी का?
हो, बैल बाजार, बैल बाजार, बाजार बघण्यासाठी.
bail bazar. तर
बाजार पण आणि बैलाची खरेदी पण झाली आमची.
ओके, कशासाठी?
खरेदी पण केली.
शर्यतीसाठी.
हा, शर्यत शर्यत शर्यत.
ओके. आणि दादा आहेत ना प- शर्यतीचे शौकीन आहे. आणि आपल्या ग्रुपचं नाव काय?
अं, आई गावदेवी.
दिघा दिघा
आई गावदेवी दिघाशी. ओके. तर चला मंडळी, आणखीन आहे ना आता bail bazar पुढे बघूया.
तरी किती आता बैल घेतलीत तुम्ही का घ्यायचे बाकी आहेत?
नाही, घेतलेले आहेत, घेतलेले आहेत. दोन बैल
दोन घेतलेत.
बैल पाठवून दिले, बैल पाठवून दिले,
घेतलेले आहेत. हो, आम्ही एन्जॉय करतो.
ओके, एन्जॉय करता.
फक्त एन्जॉय करा.
हा.
तरी कितीला पडला एक बैल?
ओके
एक पंच्याहत्तर सहाशेला घेतला
पंच्याहत्तर सहाशे. आणि दुसरा?
ओके
आणि एक शहात्तर सहाशेला घेतला.
हो, ओके काका, thank you हा काका.
ओके ओके. बैल बघताय दादा, कुठल्या जातीचा आहे हा? गावठी. गावठी. आणि अ, किती महिन्याचा आहे? अडीच वर्षाचा. आणि अ, कितीला बोली आहे?
गावठी आहे आणि अडीच वर्षाचा आहे.
बोली किती आहे? चाळीस हजार रुपये सांगितले.
चाळीस हजार रुपये सांगितलेले आहेत.
आणि अ, आपलं नाव काय? ओके. तर आता आहे ना इथे आणखीन आहे. आता याच्यावर गुलाल गेलेला आहे का? दादा, आपलं नाव काय? नाव काय?
त्यांनी खरेदी केला.
खरेदी केलंय का? अ, कितीला खरेदी झाली बाबा? कितीला खरेदी झाली?
बघा, खरेदी केलेला आहे.
एकोणीस. आणि कशासाठी? शेती कामासाठी का शर्यतीसाठी? शर्यतीसाठी.
हा बघा, खास शर्यतीसाठी आहे.
अ, कुठल्या जातीचा आहे?
एकोणीस हजारला घेतलाय.
म्हैसूर गेला. कितीला घेतला?
एकोणीस हजाराला घेतलेला आहे.
एकोणीसला.
कोणत्या जातीचा आहे?
आता कुठे जाणार?
सुरी किल्ला आहे.
वारा खेडपाडा. तर चला मंडळी, पुढे बघूया आता.
बघा, पाहू शकता. बाबा, तो सोने आहे.
त्याचं नाव आहे सोन्या. आणि कुठल्या जातीचा आहे? खिलार जातीचा. आणि किती पर्यंत जाईल आपला बोली? साठ. साठ पर्यंत बोले.
साठ हजाराला असणार आहे बोले.
आणि किती वर्षाचा आहे काय? वर्षाचा आहे बघा. आणि खास शर्यतीसाठी आहे.
वर्षाचा असणार आहे. हा बघा, शिंगे पाहू शकता तुम्ही.
आणि बघा शिंगे वगैरे बघताय तुम्ही. हा बघा मस्तीमध्ये आहे. आणि याचं खाणं पिणं कसं आहे?
खायला काय देता याला? हा
खुराक मटे मठ, उरीद, मका वगैरे आणि ऊसाचा दांडा वगैरे सर्व देतात त्याला.
मग उडीद. हा बघा कसला वाटतंय बघा.
हे बघा. तर चला आणखीन बघूया आता. येतात बघा, खाना बघताय बैलांचा.
हा बघा खाना चालू आहे इथं, बैलाला खाना देतात.
हे बघा दादा, कि- कितीला गेलाय हो?
हा बघा,
नाही विकायचं आहे, दिलाय ना अजून.
दिला नाही अजून.
ओके. अं, कुठल्या जातीचं आहे?
यो म्हैसूर आहे, धनगरी म्हैसूर.
धनगरी म्हैसूर आहे. आणि अं, किती महिन्याचं आहे?
यो आता आहे अठरा महिन्याचा.
अठरा महिन्याचा. किती दात पूर्ण आलेत का?
नाही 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 नाही, दात नाही लावला जातो.
दात नाही बघा, अजून दात नाही आले. आणि किती बोली आहे याची?
याची किंमत आहे बत्तीस हजार.
बत्तीस हजाराला असणार.
बत्तीस आहे. आणि <laughs> आपलं नाव काय?
समीर.
समीर. कॉन्टॅक्ट नंबर देता का आपण?
घ्या नंबर nine zero two eight
बोला. Nine zero two eight two six five seven five seven.
two six five seven five seven.
जर कोणाला हा नंदी आवडला असेल ना तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
यामध्ये तुमच्या लाईकवर आला तर आपण अठ्ठावीस हजाराला देऊ.
हे बघा, अठ्ठावीस बोली आहे. तर चला आता पुढे बघूया आणखी कुठले कुठले आहेत आपले.
दादा खाणं काय आहे याला आता?
हा खाना याला पत्री पेंड आहे.
खाणं काय भरवलं आहे? पत्री पेंड आहे.
हा गव्हाचा रवा आहे आणि गहू आहे, भुसा आहे.
ओके
हा बघा खाना पाहू शकता तुम्ही, मिक्स केलंय सर्व.
ही ग- ऊसाची कुठे आणि मक्याची कुठे.
ऊसाची कूट आणि मक्याची कूट असणार आहे.
हम्म.
हा बघा कसला बैल वाटतंय बघा.
ओके.
पुढं
बघताय खरेदी झालेली, खरेदी झालेली आहे का? कितीला?
खरेदी झाली तीस हजाराला
तीस हजार. आणि कुठे चालवला? ओके. आणि कुठली जात आहे रे मित्रा? जात? ओके. शर्यतीसाठी ना खास गाडीसाठी चालवले बघा.
चालवलाय.
हे बघा
इकडे बॅक टू बॅक चालवले.
बोली चालू आहे.
हे काय लावी चालले तुमची लावीत बैल जातोय, बैल चांगला आहे, तुम्ही घ्या.
हे बघा बोली चालू आहे इथे.
घ्या तुम्ही मामा मगा शिकायला आला बरं का, मी आता नोट दिला देतोय.
बोली चालू आहे इथं, बोली चालू आहे.
एक मिनिट दोन. अरे पाच बाळा नाही रे, मला बरोबर आहे नाही ना बरोबर. रेखी करा कापतो कोण बरोबर बरोबर. रेखी करा, रेखी करा आणि कोणाला तुम्ही पस्तीस ला गोरा उघडा मागा द्या बरं का, हाताने तुम्ही रेखी म्हणा आणि ते करा.
कुठून आले या?
मी लगेच देणार आहे इथं कलम तुमचेच आहे.
ओके.
भिवंडी कडवली.
तुम्ही रेखी म्हणा नाही म्हणलं तर जाऊ द्या, मग अकरा हजार खोटे नाही म्हणलं तुम्ही सोडून द्या.
तडवली चिंचवली.
दादा कुठे दादा? आवाज नका मग जवळ द्या तुम्ही. तुम्ही नाही म्हणलं तर नका घेऊ हो.
अ, काय रे इथे हाताने देऊ.
तुमची नोट दिला मी लगेच देतोय. तुम्ही मगाशी असंच केलं दादा. अहो पाच म्हणले तुम्ही करा.
साईडला गाडी येत.
अहो, सावर टाका, सावर करा मग.
मी panvelkar, mi panvelkar. हे बघा इथं बोली चालू आहे. हे बघा
हे वाच रुपया लावणार तुम्ही नोट दिल्यावरती. हे वाच रुपये काय लावणार तुम्ही नोट दिला नंतर फक्त माग दादा नोट दिली का बा बैल देतोय. ये सोड रे.
हा बघा वासरू आहे.
नाही राहू दे, सोड खाली. त्याला बघू दे तुमच्या तुमच्या नंतर नाही तुम्ही धरा मग तुमची नोट मी देतोय त्यांना.
हे बघा, शर्यतीसाठी खास घेण्यात आलेले.
देतो का नाही बघा. नको नको तर नका घेऊ. तुमची नोट घ्या का देतोय मी. घ्या. बच्चा चांगला आहे, बच्चा चांगला आहे, फक्त त्याला ठेवा. हा बच्चा चांगला आहे. तुम्ही नका पस्तीस छत्तीस करू याचे. खबरे इकडे वर म्हणा सुटून जाईल बरं का तो.
हे बघा, हे बघा, हे बघा, थांब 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 थांब. हे बघा, एक नंबर. वीरेन हात का, वीरेन हात का, हात का, हात का.
चांगला आहे का
हे बघा, एकदम अग्रेसिव्ह आणि मस्ती आहे बघा. ऐ शक. दोघा बकरा, दोघा बकरा, दोघा बकरा. <laughs> कुठल्या जातीचा आहे दादा?
खिल्लार आहे, खिल्लार.
हा किलर.
खिल्लार.
आणि अं, किती महिन्याचा आहे?
तो अकरा महिन्याचा.
अकरा महिन्याचा आहे. आणि कितीला घेतला?
तो घेतला पस्तीसला.
पस्तीस हजाराला घेतलाय बघा. आता सगळ्यात टॉपचा बैल बघताय तुम्ही. हा बघा, सगळ्या म्हशांमध्ये, mhasa यात्रामध्ये सगळ्यात टॉपचा बैल बघताय तुम्ही. हे बघा, वाजत गाजत बैलाला नेण्यात येतोय. एक नंबर, सर्वात टॉपचा जोडी या वर्षी. हे बघा, शर्यतीसाठी खास. आणि कलर वगैरे बघताय बैलाचा. हे बघा, एकदम अग्रेसिव्ह. दादा कितीला दिला यो?
तीन लाख एकावन्न हजार एकावन्न.
तीन लाख दोन हजार. मंडळी, तीन लाख एक्कावन्न हजार रुपयाला देण्यात आला. हे बघा, साडेतीन लाख रुपयाला नंदी देण्यात आलेलं आहे. आता पुढे ना आपण दादाची मुलाखत घेणार आहोत.
मंडळी, आता या बैलाला म्हणजे नंदीला आहे ना या टेम्पो मध्ये आहे ना चढवण्यात येणार आहे. हा बघा,
ओके, कुठला जातोस तू? भिवंडी गोवे. आणि कितीला गेले हा बैल? साडेतीन लाखाचा बैल असणार आहे.
साडेतीन लाख रुपयाचा.
किती वर्षाचा आहे? चार वर्ष झाले.
चार का शर्यतीसाठी ना?
ओके, आणि दात कोणती आहे? शर्यत आहे. दात कोणती आहे ही?
ओके,
खिल्लार आहे.
खिल्लार.
ओके दादा, thank you.
तर मंडळी, आता या नंदीला या गाडीमध्ये चढवण्यात येणार आहे. हा बघा, पालका पाडा पालका. हा बघा, साडेतीन लाख रुपयाचा बैल आहे. कलर वगैरे बघताय, हे बघा पर्सनॅलिटी बघताय बैलाची, एक नंबर चढलेला आहे. तर आपलं नाव काय?
हा, देवराम सखाराम लांडे,
ओके. आणि आ मंडळी, ओके
जुन्नर तालुका, पुणे जिल्हा आणि आदिवासी वादळ म्हणून माझी ओळख आहे.
Okay
okay
मी जरी जिल्हा परिषद अध्यक्ष आहे.
okay
मला एक नंबरची बैल विकण्याचा फार आवड आहे पहिल्यापासून.
okay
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 हा, तर त्याच्यामुळे मी तो बैल तीन लाख एकावन्न हजारला ऐकला, दुसरा एक दोन लाख एकावन्नला ऐकला.
ओके okay.
म्हशामध्ये माझा नंबर आला.
ओके.
कथुरे आमदार साहेबांच्या हस्ते माझा सत्कार आहे.
आणि दादाने ना गेल्या वर्षी पण एक बैल जोडी विकलेली होती आणि ती पण सर्वात टॉपची होती, आहे ना दादा? तर आणि दर वर्षाचा आहे ना दादांचा रेकॉर्ड आहे. तर अं, चला आता आपण अं, जातोय. तर अं, मंडळी, mhasa yatra ही तर आपण बघितलेली आहे आणि bail bazar सुद्धा बघितला आणि सर्वात टॉपचा बैल हा सुद्धा बघितला. तर मंडळी, ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या mi panvelkar YouTube channel. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.